तर पुढच्या बातम्यांकडे वळणार आहोत. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतल्यानंतर सगळ्यात आधी दर्शन घेतलं ते यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं. यशवंतरावांच्या समाधीवर दर्शन घेऊन त्यांनी वेणुताई ट्रस्टच्या डायरीमध्ये एक महत्त्वाची ओळ लिहिली. कराडनंतर सुनेत्रा पवार पोहोचल्या त्या अजित पवारांचे बॉडीगार्ड विदीप जाधव यांच्या घरी. त्यांच्या घरी जाऊन सुनेत्रा पवारांनी जाधव कुटुंबियांचं सांत्वन केलं. या सगळ्या दौऱ्यात सुनेत्रा पवार यांनी एक अक्षरही माध्यमांकडे बोलल्या नाहीत. मात्र एक अक्षरही न बोलता सुनेत्रा पवारांनी एक जबरदस्त स्ट्रॉंग मेसेजही दिलाय. पाहूया.
जसा नवरा तशी बायको. सुनेत्रा पवारांचं अजित पवारांच्या पावलावर पाऊल. सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर पहिल्यांदा काय केलं तर यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. पवारांच्या घराण्याला, दादांच्या कारभाराला शोभतील अशीच सुनेत्रा पवारांची ही आदरांजली. शरद पवारांनी आणि अजित पवारांनी ज्या यशवंतराव चव्हाणांना कायम शीर्षस्थानी मानलं त्या यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळी सुनेत्रा पवार नतमस्तक झाल्या. कराडमधील यशवंतराव चव्हाणांची समाधी हे पवार कुटुंबाचं कायमच ऊर्जास्थळ राहिलंय. प्रीतीसंगमावरच्या या स्मृतीस्थळाशी अजित पवारांचा ऋणानुबंध होता. शरद पवार हे यशवंतराव चव्हाणांना गुरु मानायचे. त्यांच्या जयंती आणि स्मृतिदिनी शरद पवार कराडमध्ये प्रीतीसंगमावर आवर्जून पुष्पांजली वाहण्यासाठी यायचे. काकांची ही परंपरा अजित पवारांनी कायम जोपासली आणि आज तोच वारसा सुनेत्रा पवार यांनीही जपलाय. 25 नोव्हेंबर म्हणजेच यशवंतरावांच्या पुण्यतिथी दिनी अजित पवार अगदी सकाळीच समाधीला पुष्पांजली वाहून श्रद्धांजली अर्पण करायचे. एवढंच नाही तर अजित पवार आयुष्यातल्या आणि राजकीय कारकिर्दीतल्या महत्त्वाच्या प्रसंगी प्रीतीसंगमावर यायचे. आज अजित पवारांनंतर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाच्या कामकाजाला सुरुवात करण्याआधी यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेतलंय.
आहे. कारण अशा दुःखाच्या वेळेला आपलं दुःख बाजूला सारून त्यांनी आम्हाला आधार देण्यासाठी त्या उपमुख्यमंत्री पदावर राजी झाल्या. त्यांनी तिसरा दिवस झाल्याबरोबर चौथ्या दिवशी शपथ घेतली आणि ज्यांच्या आदर्श विचारावर दादा चालायचे ते कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं, जे राज्याचे शिल्पकार होते, त्यांना पहिलं दर्शन घेण्यासाठी त्यांच्या स्मारकाचं आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आपली कामाची सुरुवात केलेली आहे, ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ ठेवणं, त्याचा विस्तार करणं आणि आम्हा सर्वांना आधार देणं, पोरकेपणाची जाणीव न देणं, त्यासाठी त्यांनी जे काम चालू केलेलं आहे, खरोखर आम्ही मनपूर्वक सगळेजण त्यांचे आभारी आहोत.
उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांचा सातारा आणि फलटणचा दौरा होता. या दौऱ्यातही त्या दादांसारख्याच वेळेच्या आधी निघाल्या. प्रीतीसंगमावर यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर त्या कराड शहरातल्या वेणुताई चव्हाण ट्रस्टमध्ये पोहोचल्या.
तिथल्या अभिप्राय वहीत सुनेत्रा पवारांनी लिहिलं, भेट दिली, आशीर्वाद द्यावा, आणि त्याखाली उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी सही केली. सुनेत्रा पवारांची सही पहा कशी आहे. मिसेस पवार S.A. म्हणजेच मिसेस पवार सुनेत्रा अजित. कराडमधल्या भेटीनंतर सुनेत्रा पवार फलटणला पोहोचल्या. अजित पवारांचे बॉडीगार्ड विदीप जाधव यांचाही विमान अपघातात मृत्यू झाला. त्यांच्या घरी भेट देऊन सुनेत्रा पवारांनी जाधव कुटुंबियांचं सांत्वन केलंय. सुनेत्रा पवारांनी विदीप जाधव यांच्या प्रतिमेला फुलं वाहिली. त्यानंतर जाधव कुटुंबियांशी त्यांच्या घरात खाली बसून संवाद साधला. विदीप जाधव यांच्या पत्नीच्या हातावर हात ठेवून त्यांना आश्वस्त केलं.
येतो आम्ही, डॉक्युमेंट घेऊन येतो, ते बोलू.
जीप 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 करून घ्या.
ते आता तेरावा होऊ द्या, मग आम्ही काय विचार करतो आणि मग प्रत्यक्ष येऊन भेटतो.
हो. बरं, तुम्ही चालेल, हरकत नाही.
कसं तुम्ही माणसाचं?
तुम्ही म्हणाल तसं.
हो, आम्ही काय करतो, येतो एकदा तिकडं, एकदा आम्ही सर्व फॅमिली बारामतीला. तेरावी झाला का नाही सर्वजण.
ठीक
म्हणजे आमदार साहेब आहेत हे आम्ही हे करू.
आहे, चालेल. तुम्ही त्यांना तिथेच सगळं सोपं होईल, हा विचार करा सगळ्यांना.
हा, म्हणजे त्यांच्या हां हां.
बघू.
हा, मुलांची शाळा, त्यांना स्वतःला तिथं आजपर्यंत सवय,
हो हो.
तर.
तो विचार करू.
सुनेत्रा पवारांचं हे पण एकदम दादांसारखंच होतं. काम लगेच करून टाकू. स्वतःचा नवरा गेलाय, पवारांच्या घरी सूतक आहे, त्यात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन सुनेत्रा पवार घराबाहेर पडल्यात. सत्तेच्या नव्या प्रवासाची सुरुवात त्यांनी केली दादांना सर्वोच्च स्थानी असलेल्या प्रीतीसंगमावरून, तेही ठरल्यापेक्षा वेळेआधी निघून. पुढे दादांसारखा जाधवांच्या कुटुंबियांना धीर दिला, कामाचा शब्द दिला. अजित पवार गेल्यापासून सुनेत्रा पवारांना महाराष्ट्र पाहतोय. या 4 दिवसात त्यांचा संयम सुटला नाही, खांद्यावरचा पदरही ढळला नाही, की सहानुभूतीची याचना आणि दुःखाचं प्रदर्शनही दिसलं नाही. गेल्या 4 दिवसात अश्रू पुसून उभ्या राहिलेल्या या सुनेत्रा पवार. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर सुनेत्रा पवारांनी ट्विट केलं होतं, दादांच्या अकाली निधनानं केवळ माझ्या वैयक्तिक आयुष्यावरच नाही तर महाराष्ट्राच्या हृदयावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तथापि त्यांनी मला दिलेली कर्तव्यनिष्ठा, संघर्षाची ताकद आणि जनतेप्रती असलेली प्रामाणिक बांधिलकी हेच माझे खरे आधारस्तंभ आहेत. गेल्या 4 दिवसांपासून वहिनी साहेबांनी त्यांचा पुढचा प्रवास कसा असेल हे दाखवून दिलाय. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Karad.